नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक अशी गोष्टवरती चर्चा करणार आहोत की शेतकरी बांधवांना गेली दीड महिन्यापासून जे आहे ती समस्या सगळ्यांना येत आहे, ती म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी ॲड होत नाही आणि एखादी कंपनी ॲड झाली तर ती तिचा लगेच कोटा संपत आहे. तर असं का होत आहे त्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय आणि तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठली एखादी कंपनी अशी आली आहे का, ती सकाळी आली आणि दोन घंट्यामध्ये तिचा कोटा संपला, जर ती कंपनी आली असेल तर ती सध्या कंपनी कमेंटमध्ये सांगा ती कंपनी कोणती होती, तुम्ही निवडली नाही पण ती कमेंट जे वेंडर लिस्टमधून गायब झाली अशी कुठली कंपनी की आपण निवडली नाही पण ते दोन तासामध्ये गायब झाली, वेंडर लिस्टमधून गायब झाली, तिचा कोटा संपला आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते कमेंट करून नक्की सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट आपण विषयाकडे वळूया. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या जानेवारी महिन्यापासून वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येत आहेत आणि काही कंपनी येते, एखादी येते लगेच गायब होते. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सर कुठलीच कंपनी ॲड झाली नाही, काही शेतकरी बांधव खोटे बोलत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांनी आपल्याला म्हटलं की आम्ही ती निवडली पण पण ते जाऊ द्या, निवडली असेल नसेल, आली असेल नसेल, पण याचं न येण्याचं कारण म्हणजे जे शेतकऱ्यांचा जे जे फॉर्म आहे, जे अर्ज आहेत ते अर्ज शासनाकडे खूप जास्त प्रमाणात गेलेले आहे, त्यांचा कोटा फुल झालेला आहे आणि कोटा फुल झाला असल्यामुळे कुठलाही वेंडर त्यांच्याकडे शासनाकडे महा एम एस सी बीकडे शिल्लक राहिलेला नाही. तर मग आता नवीन कोटा कधी येणार? तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कोटा आहे ते जे आता सध्या मार्च महिना चालू होते, मार्च महिना म्हणजे जे आर्थिक बजेट म्हणजे आर्थिक जे जे अर्थव्यवस्था असते, जे वर्षाचा जो हिशोब असतो तो सगळा मार्चमध्ये होत असतो आणि त्याच्यामध्ये जे प्रोजेक्ट आहेत ते मार्च नंतरच येत असतात. त्यामुळे I think त्या गोष्टीमुळे ही जे प्रोजेक्ट आहेत ते एम एस सी बीने कुणालाही दिले नाहीत त्याच्यामुळे असेल, किंवा आर्थिक बजेटाची मंजुरी शेतकऱ्यांसाठी जे केंद्रीय अर्थ अर्थव्यवस्थेची जी मंड मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना काही पैसे मंजूर झाले आणि ती मार्च नंतरच रक्कम येत असते, त्याच्यामुळे सुद्धा काही वेळ लागत असेल असं पण आपले दाट शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही जी प्रोसेस आहे ती मार्च नंतरच सुरू होईल. कोणती तर वेंडर वेंडर लिस्टमध्ये जे कंपन्या येणार आहेत त्याची प्रोसेस ही मार्च नंतर पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक एवढा मार्च होईपर्यंत तुम्हाला अशीच एक ते दोन कंपन्या कुठली तरी येईल आणि लगेच तिचा कोटा संपलेल संपेल. आणि काही शेतकरी बांधवांना वाटेल की तिथं कंपनी आलीच नाही. काही कम शेतकरी बांधवांनी कमेंटसुद्धा केलं आहे की सर आमच्याकडे तर कुठलीही कंपनी आली नाही, तुम्ही कसं म्हणताय की एखादी कंपनी आली तिचा कोटा संपला. तर शेतकरी बांधवांनीच आपल्याला कमेंट करून सांगितलं आहे की सर ग्लो नावाची एक कंपनी आली, प्रीमियर नावाची कंपनी आली आणि तिची कोटा लगेच संपला. अशा काही कंपन्या आल्या, येऊन गेल्या आणि तिचा कोटा संपला. गिन गणेश ग्रीन भारत सोलार ही पण कंपनी आली, लगेच गेली. असे काही आहे की एखादी कंपनी येते जाते, पण जे स्टॉकमध्ये जे कंपनी येणार आहेत त्या कंपन्या शक्यतो मार्च नंतरच येतील अशी दाट शक्यता आहे. कारण की आर्थिक बजेट हे आपलं मार्चमध्येच सुटत असतं आणि मार्च नंतर आपल्याला जे आहे ते लिस्टमध्ये मार्च नंतरच कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आपण पाहण्याचा प्रयत्न केला की जे वेंडर लिस्टमध्ये जे कंपन्या येत नाहीत त्याचं कारण काय आहे आणि कधी येतील याच्यावरती थोडीशी चर्चा केली. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठल्या विषयावरती चर्चा करायची ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे कुठला मुद्दा असेल ते पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण त्याची सुद्धा माहिती आपण इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंपाच्या नव्या एका व्हिडिओमध्ये आणि नवीन एका मुद्द्यासह. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.